पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज दिनांक पंधरा जानेवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन बघितलं का मास्तर दुसरा नवरा करायला निघालाय. श्री गुरु मिळतो ते भाग्याने, आपल्या सत्कर्माने, नामस्मरणाच्या सं संततधारेमुळे ते आपले सर्वस्व असतात. एकदा आपण श्री गुरूंचे झालो या ठिकाणी आपली श्रद्धाला ठेवलीच पाहिजे, कारण ज्या क्षणी गुरु मिळाला त्या क्षणी तुझा सर्व भार त्यांनी वाहिला. तू जर फिरत बसशील तर तुझी चिंता त्यांनी का करावी? गजानन मास्तरांची दोन्ही मुले आजारी होती, हे सर्वश्रुत आहे. गुरुजींना एक दिवस एक पेपर मिळाला, त्यामध्ये बातमी होती कुणीतरी बुवा कसलाही आजार बरो बरा करतो. गुरुजींनी हुशारपणा केला. बाबांच्या रोजच्या वृत्तपत्रामध्ये हा पेपर हळूच ठेवला व गुरुजी बाबांच्या जवळ येऊन बसले. शेजारी नेहमीचे दोन चार सेवक होते. एका क्षणात बाबा म्हणाले, बघितलं का, गुरुजी दुसरा नवरा करायला निघालाय. गुरुजी काय समजायचे ते समजले आणि खरे आहे त्यांचे. एकदा गुरुंना शरण गेल्यानंतर इतर इतर ठिकाणी शरण जाण्यामध्ये काही अर्थ नाही. श्री गुरु तारतील अथवा मारतील, दृढ श्रद्धा हवी आहे. बाकीच्या ठिकाणी शरण जाणे योग्य नाही. जीवाने जीवाला तर शरण जाऊच नाही. एक तर जीवाने जीवाला शरण जावे, मात्र देव पाहण्या अगोदर संतांची अथवा गुरूंची गरज असते, कारण देव दाखवणारे केवळ संत असतात. म्हणून अशा जीवाला म्हणजे संतांना शरण जावे. गुरुजींचे हे करणे म्हणजे जीवाने जीवाला शरण जाण्यासारखे होते. जीव जीवाला शरण केला की दोघेही अतृप्तच. कोणी बायकोला शरण जातो, कोणी भावाला शरण जातो, पण शरण गेला तरी काहीच प्राप्त होत नाही. देणार आहे देणारा आहे तोही अपूर्ण व घेणाराही अपूर्णच. एकदा एक सज्जन नर्मदा परिक्रमेसाठी गेले.
पण दुर्दैवाने रस्ता चुकले. दिवसभर रस्ता शोधला पण रस्ता सापडेना. अंधार पडायची वेळ आली. त्याला भय वाटू लागले, आता श्वापदे येतील, मला खाऊन टाकतील. एवढ्यात त्यांना एक गृहस्थ दिसले. तो त्यांच्याकडे धावतच गेला. तो म्हणाला, अहो महाराज, मी नर्मदा परिक्रमा करतोय, मी सकाळी रस्ता चुकलेलो आहे, मला रस्ता सांगाल का? तेव्हा दुसरे गृहस्थ म्हणाले, अरे बाबा, मीच चार दिवस झाले रस्ता चुकलो आहे, तुला मी कसा नर्मदा परिक्रमेचा रस्ता सांगू? अर्थात जीव जीवाला शरण गेल्यामुळे अशा पद्धतीने घोटाळा होऊ शकतो. तोच सज्जन नर्मदा मातेला म्हणाला असता, माते, माझी नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला रस्ता सापडू दे. एक विनंती होती, त्या नर्मदेने त्याला कधीच निराश केले नसते, कारण हा श्रद्धेचा भाग आहे आणि जिथे श्रद्धा आहे तिथे देव आहे. मुळात माणूस नैमित्तिक मोठेपणा घेऊन आलेला आहे. निमित्त आहे जन्माचे व जीवाचे. जोपर्यंत या देहामध्ये जीव आहे तोपर्यंत तो मोठा. एकदा देहातील जीव गेला की तो खोटा झाला, त्याला चौघाच्या खांद्यावर जावेच लागेल. संत गुरु हे जरी देहाने गेले तरी देहत्यागानंतर सुद्धा ते आपल्या असण्याची अनुभूती देऊ शकतात. देहत्यागानंतर सुद्धा ते अंतर देत नाहीत. असो, अशांना शरण जाणे अतिशय महत्वाचे आहे. मग देवाला शरण जावे का? जर त्याचे उत्तर आहे देवाला शरण जावे, तर देव दिसण्यासाठी अगोदर संतांना किंवा गुरूंना शरण जाणे गरजेचे आहे. त्याशिवाय आपण देव पाहू कसा? देव पाहण्यासाठी त्याच्याकडे दृष्टी प्राप्त होते. म्हणून श्री गुरु हे अध्यात्मातील सर्वश्रेष्ठ न्यायालय आहे, यात संशय नाही. त्यांना सोडून इतरत्र फिरणे हा वेडाचार आहे. कोण तुला पैसे देईल, कोण काय देईल, कोण जमीन देईल, कोण धन देईल, मात्र या त्यांच्या देण्याने तू पूर्ण समाधानी होणार नाहीस. मात्र श्री गुरु असे देणे देतात, त्यांचे देणे नक्षत्राचे असते. अर्थात जन्म मरणाच्या फेऱ्यातून भयमुक्त करणारा केवळ गुरु आणि गुरुच असतो. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.